नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर आज मी नारळाच्या शेल्फमध्ये इडली बनवली आहे, म्हणजे नारळाचं जे कवच असतं कडक त्यामध्ये इडली बनवली आहे आणि अगदी महाराष्ट्रीयन स्टाईलचं सांबर. तर हे अगदी बिलकुल चिटकत नाही. हे बघा, नारळाचे जे कवच असतं त्यामध्ये आणि अगदी टम्म आणि अशी मोठी फुगते. तर ही इडली कशी बनवायची ह्याची रेसिपी मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. त्यासोबत काही टिप्स सांगितले आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि त्याबरोबर खाण्यासाठी महाराष्ट्रीयन स्टाईलचा सांबर, म्हणजे महाराष्ट्रामध्ये केलं जाणारं ह्या पद्धतीचं सांबर. आता हे जे पीठ आहे इडलीसाठी वापरणारं बॅटर, तर ह्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही हे पीठ जे आहे ते बनवलं कसं आहे ह्याची रेसिपी नक्की तुम्ही बघा. आणि अगदी टम्म अशी ही फुगते आणि अगदी मोठी अशी इडली होते आणि नारळाची टेस्ट खूप छान येते, त्याचा फ्लेवर या इडल्यांना येतो नारळाच्या शेल्फचा. तर सुरुवातीला मी कुकरमध्ये एक अर्धी वाटी तूर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता यामध्ये ग्लासभर पाणी घालून मी छान याची शिट्टे करून घेणार आहे. साधारणतः तीन शिट्ट्या करून मी ही शिजवून घेणार आहे. आता इथे मी एक कांदा घेतला आहे, तो उभा कट करून घेणार आहे. यानंतर काही भाज्या मी घेतल्या आहे, ज्या तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तर सुरुवातीला मी एक कांदा घेतला आहे, तो उभा असा कट करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर संपूर्ण असा उभा आणि मध्ये त्रिकोणी असा मी कट करून घेतला आहे. आणि आता यानंतर यामध्ये मी वांगी घेतली आहे, दोन वांगी मी साधारणतः छोटी छोटी घेतली, उभी कट करून घेतली आहे. वांग्याने या सांबारला खूप छान टेस्ट येते. आता इथे एक टोमॅटो घेतला आहे, तो देखील मी असा कट करून घेतला आहे. टोमॅटो नंतर यामध्ये मी लाल भोपळा घेतला आहे, याचा कवर कट करून काढून घेणार आहे आणि त्याचे सुद्धा मी असे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहे. वा पांढरा जो दुधी भोपळा आहे तो जरी घेतला तरी चालेल आणि तुम्हाला आवडेल ते तुम्ही भाज्या यामध्ये घालू शकतात. एक बटाटा घेतला आहे, त्याचे साल काढून घेतले आहे आणि तो सुद्धा आता मी कट करून घेणार आहे. तर कांदा, टोमॅटो, वांग आणि इथे गाजर घेतला आहे, गाजरचा अर्धा तुकडा घेतला आहे, त्याचं देखील मी साल काढून हे कट करून घेणार आहे या पद्धतीने. आणि बटाटा घेतला आहे, वांग घेतला आहे. तर या पद्धतीने वांग, कांदा, टोमॅटो, लाल भोपळा, गाजर आणि बटाटा असं मी घेतलं आहे. या संपूर्ण भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे. आता इथे मी फोडणी करून घेणार आहे. तर सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची आहे, तेल टाकायचं छान प्रकारे, एक चमचा भरून तेल मी यामध्ये घालून घेतलं आहे. तर मोहरीचं तेल मी घेतलं आहे, तुम्ही नॉर्मल जे खात असाल ते तेल घेतलं तरी चालेल. एक चमचा भरून तेल घ्यायचं आहे आणि ह्या तेलामध्ये आता एक चमचा भरून मोहरी घातली आहे मी. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे. मोहरी फुटल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. यामध्ये तडका लाल मिरच्या असतात गोलाकार, त्या घालून घेतल्या आहेत मी. आता एक हिरवी मिरची घातली आहे. त्यानंतर लाल भोपळ्याचे काप, त्यानंतर फरसबीचे काप आणि त्यानंतर वांग्याचे काप मी घालून घेतले. चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घातले आणि आता हे व्यवस्थित मी तेलात परतून घेतले. एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट मी घालून घेतली. आता एक चमचा हळद पावडर आणि एक चमचा लाल तिखट पावडर मी यामध्ये घालून घेतली आहे आणि हे व्यवस्थित परतून घेतले तेलामध्ये. या संपूर्ण भाज्या स्वच्छ धुवून आणि चिरून आता इथे एक सिक्रेट मसाला म्हणजे एक चमचा सांबर मसाला घातला. आता हा एव्हरेस्टचा सांबर मसाला मी घालून घेतलाय आणि ह्या भाज्या अगदी दोन मिनिटांसाठी मी तेलातच परतून घेते आहे. तर हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित असा हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता ह्या परतून झाल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार थोडंसं एक हिंग घातलंय मी, अर्धा चमचा हिंग घातल्यानंतर यामध्ये आता मी गरम पाणी घालून घेतलंय. एक ग्लास भरून गरम पाणी मी घालून घेतलंय आणि आता मंद आचेवरती हे छान अशा शिजू द्यायच्या आहे. साधारणतः पन्नास टक्के या भाज्या शिजल्या गेल्या पाहिजे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेते. पन्नास ते साठ टक्के भाज्या व्यवस्थित शिजून झाल्या. तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान अशी मंद उकळ करून घ्यायची आणि भाज्या व्यवस्थित शिजून घ्यायच्या. आता पन्नास टक्के भाज्या शिजल्यानंतर यामध्ये एक वाटीभर मी चिंचेचं पाणी घालून घेतले. आता इकडे अजून उकळ करून घ्यायची आहे भाज्यांना. तोपर्यंत मी इथे नारळाचे शेल्फ आहे त्याला मी तेलाने व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेते. आतल्या साईडने स्वच्छ घासून व्यवस्थित धुवून घेतलेत आणि आता मी याला संपूर्ण तेल लावून घेते आहे. तेल नाही लावलं आणि तुम्ही डायरेक्ट बॅटर घातलं तरीही चालेल, त्याला बिलकुल इडलीचं बॅटर चिटकत नाही. पण मी तेल लावलंय. हे बघा, या पद्धतीने तेल लावून आता ह्यामध्ये इडली बॅटर आपण घालून घेणार आहोत. तर याची भरपूर मोठी अशी टम्म अशी इडली फुगते आणि मोठी इडली बनते. तर तुमच्याकडे चार शेल झाले तर एक इडली खाऊनच पोट भरेल इतकी मोठी त्याची इडली बनते. आणि ह्या नारळाच्या कवचमध्ये जर तुम्ही इडली बनवली तर त्याचा जो फ्लेवर आहे नारळाचा तो त्या इडलीला येतो, त्यामुळे अतिशय टेस्टी अशी ही लागते. तर या पद्धतीने आता हे संपूर्ण इडलीचं बॅटर मी ह्या नारळाच्या कवचमध्ये घालून घेतेय. तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण कवचमध्ये हे बॅटर इडलीचं घालून घ्यायचंय.
तर हे इडलीचं बॅटर कसं बनवलं आहे ह्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर ती तुम्ही अवश्य बघा. म्हणजे हे बॅटर कसं बनवलं आहे आणि अगदी फ्लफी आणि मऊसूत असं हे बॅटर कसं बनवावं यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक शेअर केली आहे, तर ती तुम्ही अवश्य बघा. म्हणजे या पद्धतीचं जर बॅटर असेल तर ही इडली बिलकुल तुमची चुकणार नाही आणि अगदी फ्लफी फ्लफी अशी मऊसूद अशी जाळीदार इडली बनेल. तर या पद्धतीने संपूर्ण मी कवचमध्ये इडलीचं बॅटर घालून घेते आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि लगेचच आपण एक स्टीमर पात्र ठेवायचं आहे. तर मी कढई ठेवली आहे, तुमच्याकडे जर भांडं हे ॲडजस्ट, आता नारळाचं कवच जे आहे त्याला खाली काहीतरी बूड म्हणून खाली तरी ठेवायला लागेल, कारण की ते कलडू शकतं. तर त्यासाठी मी कढई घेतली आहे, कढईमध्ये स्टँड ठेवला आहे आणि त्या स्टँडवरती मी या पद्धतीने असे हे नारळाच्या ज्या कवच आहेत त्या ठेवल्या आहेत. या पद्धतीने अशा मी ॲडजस्ट केल्या आहे. तुमच्याकडे काही भांडं असं ठेवण्यासारखं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा हे ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं हे ठेवून घ्यायचं आहे. तर त्याचा खालचा भाग हा निमुळता किंवा सपाट नसतो, त्यामुळे ते ठेवायला कठीण जात असेल तर असं या पद्धतीने स्टँडने तुम्ही ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर मी या पद्धतीने ह्या संपूर्ण अशा ठेवून घेतल्या आहे. कढईमध्ये मी एक स्टँड ठेवलं आहे आणि त्या स्टँडमध्ये मी हे कवच ठेवून घेतले आहे आणि या पद्धतीने ॲडजस्ट केले आहे. आणि त्या कढईमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. फार पाणी घातलं नाही, नाही तर ते पाणी पूर्ण कवचमध्ये जाईल आणि इडली आपली खराब होईल. मग थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, साधारणतः अर्धा ग्लास. आणि आता झाकण ठेवून पंधरा मिनटं मी वाफवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने झाकण ठेवून पंधरा मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. आता पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले हे नारळाच्या कवचमधल्या इडल्या किती सुंदर अशा फुगून तयार झाल्या आहे या पद्धतीने. हे बघा, तर ह्यावरती आता मी चमचाभर तूप घालून घेणार आहे प्रत्येक इडलीवरती. हे बघा, या पद्धतीने चमचाभर तूप मी यावरती घालून घेतलं आहे आणि त्या नारळाच्या कवचमधल्या इडल्या झाल्या आहेत. आता इकडे भाजी देखील आपली व्यवस्थित शिजून गेली आहे. साधारणतः ऐंशी टक्के भाजी व्यवस्थित शिजली की आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालून मस्तपैकी हे उकळून घ्यायचं आहे. तर आता आपण तुरीची डाळ ही शिजवून घेतली आहे, तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या, ती आता ह्यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला शिजून आता याची छान मोठी अशी उकळ करून घ्यायची आहे. म्हणजे हे महाराष्ट्रीयन पद्धतीचं सांबर आपलं तयार होतं. छान मोठी उकळ केल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावरती घालून घ्यायची आहे.
या पद्धतीने. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. नारळाच्या कवचमध्ये एकदा इडली बनवून टेस्ट करून बघा, आवडेल तुम्हाला, अगदी वेगळा टेस्ट येते. तर ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही अशाच नवनवीन स्टाईलच्या आणि अगदी गावरान पद्धतीच्या रेसिपी खा. हे बघ, अगदी सॉफ्ट आणि स्मूथ अशी ही स्पंजी इडली तयार झाली आहे नारळाची. तर तुम्हाला मी ती ब्रेक करून दाखवणार आहे ती कशी झाली आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने अशा ह्या तीन इडल्या अगदी व्यवस्थित अशा तयार झाल्या आहे आणि त्यामधला आतला भाग सुद्धा अगदी व्यवस्थित शिजला गेला आहे आणि अगदी मऊसूद झाला आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित असा हा इडली आपली तयार झाली आहे. एक इडली खाल्ली तरी तुमचं पोट भरेल, अगदी मोठी अशी इडली. आणि आपले हे महाराष्ट्रीयन स्टाईलचं सांबर तयार झालंय. तर ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. तुमच्या मैत्रिणी भगिनींना नक्की तुम्ही ही रेसिपी शेअर करा. पुन्हा आपण अशाच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत आणि एक नवीन आयडियासोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.